घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंधरा सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे अवंतिका माफी मागत असते. अवंतिका सांगत असते, वहिनी खरंच मला माफ, माझ्या तोंडून सारंग भाऊजींच्या बद्दल आता चुकून हे वाक्य बोलून गेले मी. यावरती आता इकडे तिच्यावरती चिडलेला असतो तो म्हणजे सौमित्र आणि तो म्हणतो, अवंतिका पण असं कसं, तू पटकन हे कसं ऐश्वर्याच्या समोर बोलून गेलीस? यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, असू दे भाऊजी, असं चुकून होतं कधीतरी, पण अवंतिका यापुढे आपल्याला काळजी घेऊन सतर्क राहायला लागणार आहे, कारण ही आहे ना ऐश्वर्या, ती कधीही काहीही करू शकते आणि ती आपल्याला आपल्यावरती डाव उलटवू शकते आणि त्याच कारणासाठी आपल्याला जरा सावध राहावं लागणार आहे. असं म्हणत असताना इकडे आता तोपर्यंत अवंतिका म्हणते, हो वहिनी, मला हीच कळतच नाहीये की हिची आता नवीन खेळी काय असणार आहे ती. त्याचवरती ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणायला लागते, बरोबर आहे, तुम्हाला माझी खेळी समजण्यासाठी आता खूप मोठं आयुष्य काढावं लागणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्हाला असं वाटत आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्यावरती कुरघोडी करू शकता, माझा डाव उलटवू शकता, पण या वेळेला तुमचा प्रत्येक डाव मी उलटवून लावणार आहे आणि कोणत्याही बाबतीत तुम्हाला जिंकू देणार नाहीये. आणि अवंतिका तू तू तर या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्याविरुद्ध लढाच देऊ शकत नाहीयेस आणि गुपचूपपणे तुम्ही आता आपली हार मान्य करा आणि सतत माझ्याविषयी बोलून झालं असेल ना तर आता जरा वेगळ्या कोणत्या तरी विषयावरती बोलूया. हा म्हणजे माझ्या गालाला हळद बघून जरा तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना? हो, पण ही ऋषिकेशचीच उष्टी हळद आहे. ऋषिकेशने स्वतःच ही उष्टी हळद मला लावलेली आहे. हा, पण मला एक गोष्ट पटलेली नाहीये, मुळातच एकाच म्हणजे ऋषिकेशच्या नावाची हळद आता इकडे तुला, ऋषिकेशच्याच नावाची हळद मला, असं कसं काय होऊ शकतं? नाही नाही, त्यामुळे मला असं वाटतंय की एकाच्याच गालाला ही हळद लागली पाहिजे आणि त्यासाठी तुझ्या गालाची ही हळद पुसली गेली पाहिजे जानकी. असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या जानकीच्या गालाची हळद पुसायला लागते आणि त्यावेळेला ऐश्वर्यावरती जानकी चांगली चिडते आणि खबरदार ऐश्वर्या, माझ्या हळदीला हात लावलास तर असं म्हणायला लागते. यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, मग काय अगं आता तू ऋषिकेशच्या नावाची हळद तू लावूच शकत नाहीयेस, कारण ऋषिकेश फक्त आणि फक्त आता माझे होणार आहेत आणि मग त्यांच्या नावाची हळद तू जर का लावलीस तर ते कसं शक्य आहे ना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी तिच्याकडे पाहायला लागते आणि जानकी ज्या वेळेला तिच्याकडे पाहत असते त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, ही तर फक्त सुरुवात आहे, तू बघशीलच काय काय होणार आहे ते. असं म्हणत ऐश्वर्या आता जानकीला धमकी देते. जानकी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्या आईचा पत्ता मिळावा या कारणासाठी गप्प बसलेली असते, पण मूर्ख जानकीला इतकं कळायला हवं असतं की ऐश्वर्या कधीही आपल्याला हा पत्ता देऊ शकणार नाहीये, कारण तिचा डावच हा नाहीये. ती निघून गेल्यावरती मग अवंतिका म्हणते, वहिनी ती ज्या पद्धतीने वागती आहे ना त्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय का की ती आता तुम्हाला तुमच्या आईचा पत्ता देऊ शकेल म्हणून? म्हणजे बघा ना, ती ज्या पद्धतीने रिॲक्ट करते, ज्या पद्धतीने वागते, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट कळायला पाहिजे की ती कधीही कधीही तुम्हाला तुमच्या आईचा पत्ता देणार नाही असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, हो ग, मला सुद्धा हे वाटतंय, पण तरीसुद्धा डायरेक्टली आता इकडे आईच्या वरती मी संकट येऊ देऊ शकत नाहीये. बघूया ही ऐश्वर्या काय करते असं म्हणत जानकी आता जरा गप्प बसलेली असते. आणि त्यानंतर अवंतिका सांगायला लागते, नाही वहिनी, आपल्याला जरा आता सावधच राहायला पाहिजे. काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये थोडाफार तरी आता विचार करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सौमित्र सांगायला लागतो, हो वहिनी, खरंच आहे हे. या वेळेला आता इकडे मलमपट्टी करून झाल्यावरती विचारायला लागते लता की काय ग माया, काल रात्री ज्या वेळेला माझ्या डोक्याला मार लागला होता, मी ज्या वेळेला बेशुद्ध पडले होते तेव्हा इथे कुणी आलं होतं का ग? यावरती मग आता माया म्हणायला लागते, हो, म्हणजे त्यावेळेला खरं सांगायचं तर तिकडे ना तिकडे आले होते, इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन एक माणूस आला होता. यावरती मग आता लगेचच बोलायला लागते म्हणजे आता लता की अगं मग जर का त्यांना घेऊन एक माणूस आला होता तर तू इन्स्पेक्टर साहेबांच्या समोर आता तोंड उघडायला हवं होतंस ना, का नाही बोललीस तू इन्स्पेक्टर साहेबांना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे माया म्हणायला लागते, नाही म्हणजे ते कसं झालं माहिती, मला खूपच भीती वाटत होती की काही झालं तरीसुद्धा जर का मी पटकन काही बोलले आणि त्या माणसाने तुमच्या जीवाला काही धोका केला तर, म्हणून मला वाटतं की जर का मी इन्स्पेक्टर साहेबांना काही बोलले आणि तुमच्या जीवाला काही धोका झाला तर, म्हणूनच मला भीती वाटली आणि मी गप्प बसले. त्यावरती मग लगेचच तिला लता म्हणायला लागते, अगं असं कसं, असं कसं तू करू शकते? यावरती माया म्हणते, खरं सांगू का तर मी त्यावेळेला खूपच घाबरली होते. मला खूप भीती वाटत होती की आता मला वाटत होतं की मी त्याला बोलावं, पण त्याच वेळामध्ये त्याने जर का काही तुमच्या जीवाचं बरं वाईट केलं असतं तर तर मला अजून भीती वाटली आणि म्हणूनच म्हणूनच आता मी काहीच बोलले नाही असं ती म्हणायला लागते. त्यावरती ती म्हणते, अगं असं कसं तू तू आता हे सगळं बोलायला हवं होतंस ना, म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपल्याला ह्यातून सुटकेचा मार्ग मोकळा झाला असता. यावरती ती सांगते, हो माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. असं म्हटल्यावरती आता कुठेतरी इकडे लताला डाऊट येतो की प्रत्येक वेळेला कशी काय हिच्याकडून चूक होऊ शकते किंवा प्रत्येक वेळेला हिचा डाव कसा काय फेल होऊ शकतो, हे काही आता लताला कळत नसतं. आणि माया मात्र सॉरी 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 इतकंच म्हणण्याचं काम करत असते. मायावरचा तिचा डाऊट आता पक्का होत चाललेला असतो. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत माया मान खाली घालते आणि माफी मागते. इकडे तोपर्यंत ऋषिकेश आपल्या तोंडाला लावलेली हळद आता सगळी पुसून काढत असतो आणि ज्या वेळेला ऋषिकेश आपल्या तोंडाची हळद पुसत असतो त्यावेळेला तिकडे जानकी येते. काय झालं ऋषिकेश? यावरती ऋषिकेश म्हणतो, यानं या मुलीचं करायचं काय मला खरंच कळतच नाहीये. यावरती जानकी म्हणते, मला कळत नाहीये की तो माणूस कोण होता किंवा त्याने आपल्यावरती हल्ला केला तो कोण असण्याची शक्यता आहे. आणि त्यावरती मग लगेचच सांगायला लागतो ऋषिकेश की मला असं वाटते की ते सयाजी काकाच असणार आहेत, सयाजी काकांनीच हे सगळं केलेलं असणार आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे दोघं जण पोलीस स्टेशनला जायला निघतात. पण त्याच वेळेला आधीच आधीच ऐश्वर्या सयाजीरावांना भेटायला आलेली असते. सयाजीरावांना ज्या वेळेला ती आता भेटायला येते आणि त्याच वेळेला सयाजीराव तिला आता सांगायला लागतात, अगं काय चाललंय सगळं हे? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही चिंता करू नका डॅडा, मी न मी त्या जानकीच्या नावावरती टिचून किंवा जानकीला फसवून मी तिचे आता प्रॉपर्टीचे पेपर सगळे माझ्या नावावरती करून घेतलेले आहेत. यावरती सयाजीराव खूप खुश होतात आणि अरे वा, तू तर माझी बछडी छोपतेसच की, म्हणजे आता हे सगळं तू भारी केलंस. त्याची प्रॉपर्टी हीच त्याचा जास्त इगो आहे ना, त्या प्रॉपर्टीवरतीच हल्ला करायचा. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो बा हो डॅडा, पण खरं सांगू का तर आता ती प्रॉपर्टी सध्या माझ्याकडे नाही आहे, कारण ते पेपर माझ्याकडून हरवलेत. असं म्हटल्यावर ती आता स इकडे सयाजीराव सांगायला लागतात, काय पेपर हरवले? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही चिंता करू नका, त्या जानकीने माझ्याकडून पेपर हिसकावून घेतले असले ना तरीसुद्धा त्या जानकीला मी असा धडा शिकवलाय ना, तिला आयुष्यभराचा धडा मिळेल असा धडा शिकवलाय. त्यावरती सयाजीराव म्हणतात, म्हणजे म्हणजे तू केलंस तरी काय नक्की? यावरती मग आता ऐश्वर्या सांगते की मी मी न मी तिला असा धडा शिकवलाय की तिने तिने या सगळ्यामध्ये आता काहीच करू शकणार नाहीये. तिला तिला मुळातच आता मी बरोबर बरोबर असं काही अडकवलंय ना, मी ऋषिकेश सोबत लग्न करणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता स सयाजीराव आपल्या मुलीला ओरडणं अपेक्षित आहे की एक लग्न झालंय, नवरा आत्ता गेलाय, तर आता तू दुसरं लग्न करते. पण तसं काही न करता सयाजीराव आपल्या मुलीची पाठ थोपटतात आणि अरे वा, माझी बछडी तर आता खूपच चांगली निघालेली आहे, काही झालं तरी सुद्धा आता तू हे लग्न कसं करणार आहेस आणि हे सगळं तू एकटीने कसं मॅनेज केलंस असं. त्यावरती ती सांगते, नाही डॅडा, मी हे एकटीने मॅनेज केलेलं नाहीये. मी एक गोष्ट सांगू का, माझ्या मदतीला एक माणूस आहे. यावरती मग आता इकडे सयाजीराव म्हणतात, माणूस? कोण माणूस? आता खरं तर ऐश्वर्याला वाटलेलं असतं की हा माणूस आपल्या डॅडानी पाठवला आपल्या मदतीला, पण ज्या वेळेला सयाजीराव ही गोष्ट बोलतात की मला हा माणसाबद्दल काहीच माहीत नाहीये, त्यावेळेला तिला जरा धक्का बसतो. काय, तुम्हाला काहीच माहीत नाहीये? मग कोण आहे हा माणूस? मला वाटलं की तुमचा माणूस असेल, मग महिपत काकांचा हा माणूस असू शकतो का? असं ज्या वेळेला ती विचारते त्यावेळेला ते सांगतात की नाही नाही, हा माणूस महिपतचा सुद्धा असू शकत नाहीये. कारण कसं आहे, महिपतचा जर का माणूस असता तर महिपतने मला आता ऑलरेडी हे सांगितलं असतं. महिपत मला बोलला असता की मी तुझ्या पोरीच्यासाठी आता मी काहीतरी केलंय किंवा मी तुझ्या पोरीच्यासाठी आता हे करणार आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण विचार करत बसतात आणि त्यावरती मग आता इकडे सयाजीराव म्हणतात, पोरी तू मला एक गोष्ट सांग, म्हणजे तुला त्याने काही याच्या बदल्यात मागितलंय का? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, याच्या बदल्यात त्यांनी माझ्याकडे काहीच मागितलेलं नाहीये. सयाजीरावांना थोडा डाऊट येतो. तोपर्यंत मग आता इकडे ऋषिकेशला डाऊट आलेला असतो की तो मास्कवाला माणूस सयाजी काका आहेत, म्हणून आता सयाजी काका इकडे ॲडमिट म्हणजे हॉस इकडे आता जेलमध्ये त्यांना अटक करून ठेवले की सुटलेत, नक्की काय आहे हे पाहण्यासाठी ज्या वेळेला ऋषिकेश इकडे येतो आणि ऋषिकेश पाहायला लागतो आणि तो आता पोलिसांना विचारायला लागतो, मला सांगा की सयाजीराव कुठे आहेत, कारण मला असं वाटते की काल रात्री आमच्याकडे जी बुरखाधारी व्यक्ती आली होती ती दुसरी तिसरी कोणी नसून सयाजी काका असण्याची शक्यता वाटते. आणि त्यावरती पोलीस म्हणतात नाही नाही, ही शक्यता अजिबात खरी नाहीये. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो का बरं ही शक्यता का खरी असू शकत नाहीये? आणि त्यावरती मग लगेचच पोलीस सांगायला लागतात, खरं सांगायचं तर आता सयाजीराव कधीपासूनच इकडे आहेत, म्हणजे काही झालं तरी ते इथून जेलमधून बाहेर सुटतील असं मला तरी काही वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेशला चिंता वाटते, असं कसं? त्यावरती ते म्हणतात ठीक आहे. आणि आत्ता ऐश्वर्या त्यांना भेटायला इकडे आलेली सुद्धा आहे. यावरती मग ऋषिकेशची खात्री पटते, म्हणजे ही ऐश्वर्या काहीतरी खोटं नाटक कारण सांगून इकडे आलेली आहे आणि मग हा त्यांचाच दोघांचा मिळून प्लॅन असू शकतो ना हे सगळं करणं. यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो हे नक्की असू शकतं, पण तुम्ही जे काही म्हणताय ना की सयाजीराव बुरखाधारी तर ते इथेच आहेत. यावरती मग आता जानकी आणि ऋषिकेश आतमध्ये जाऊन ऐश्वर्या नक्की काय बोलती आहे किंवा तिचं काय घाणेरडं प्लॅनिंग आहे हे पाहण्यासाठी आत जातात. तोपर्यंत मग आता इकडे ऐश्वर्या सांगत असते वडिलांना की त्यांनी त्यांनी मला ही प्रॉपर्टी विकत घेण्याचं सांगितलेलं आहे आणि ती सुद्धा पन्नास करोडला. पन्नास करोड म्हटल्यावरती सयाजीरावांच्या पायाखालची जमीन हादरते. इकडे तोपर्यंत सारंग आता खूपच अस्वस्थ असतो आणि सारंग विचार करत असतो, रोज मला कोणी ना कोणीतरी भेटायला येतं पण आज मला कुणीच भेटायला आलेलं नाहीये, इथे किती मला अस्वस्थ वाटते, मला तर इथून धावत पळत आता जावंसं वाटते आणि इथून जाऊन ताबडतोब मला आता इकडे भेट म्हणजे दादा बहिणीला भेटावंसं वाटते, काय करू काय करू, माझा कोणी कॉलसुद्धा उचलत नाहीये. तर आता मी एक गोष्ट करतो, मी या सगळ्यामध्ये त्याला आता म्हणजे आईलाच कॉल करून बघू का, मी आईला कॉल करतो आणि आईला कॉल करून ताबडतोब बोलवून म्हणजे विचारतो काय झाले घरामध्ये, असं म्हणत तो आता आपल्या आईला कॉल करायला निघतो. तोपर्यंत ऐश्वर्या सांगत असते हो डॅडा, मी त्याला प्रॉपर्टीचे पेपर दिले तर तो मला पन्नास लाख रुपये आणून देणार आहे. असं म्हटल्यावर ती मग आता पन्नास लाख म्हटल्यावर ती सयाजीराव म्हणतात हे बघ तो तुझी मदत काही फुकटची करणार नाही, त्याला काहीतरी हवं असेल. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते हो डॅडा, तो सांगत होता की त्याचा त्याच्या जानकीच्या जानकीच्या भूतकाळासोबत काहीतरी संबंध आहे आणि जानकीच्या भूतकाळाच्या सोबत आता संबंध असल्या कारणाने त्याला आता काहीतरी जानकीच्या भूतकाळातली माहिती आहे हवी आहे किंवा आता जानकीचा भूतकाळ माहिती आहे, तो त्याच्या भूतकाळाशी जोडलाय म्हणून हे सगळं कदाचित तो करत असेल. यावरती सयाजीराव म्हणतात पण का आहे जानकीचा असा कोणता भूतकाळ आहे की ज्याच्यामुळे तो हे सगळं करतोय? सयाजीरावांना जरा आश्चर्यच वाटतं आणि ऐश्वर्या म्हणायला लागते नाही ते काही मला माहीत नाहीये, पण शंभर टक्के मला खात्री आहे की काहीतरी आहे त्याचं आणि जानकीचं नाटक. यावरती सयाजीराव म्हणतात ठीक आहे, तू आता सध्या तरी एक काम कर, म्हणजे आता तू त्याच्याकडून त्याच्याकडून आपला जो काही फायदा आहे ना तो फायदा करून घे आणि मग त्यानंतर बघूया काय करायचं ते. असं म्हणत या दोघांचं प्लॅनिंग प्लॉटिंग चालू असतं. आणि आता कशा पद्धतीने त्या माणसाचा आपण वापर करून घ्यायचा किंवा तो आपल्या मदतीला कशा प्रकारे धावून येईल हे सगळं सगळं आता ह्या दोघांचं प्लॅनिंग चालू असतं. आणि त्यानंतर आता इकडे तोपर्यंत जानकीची एंट्री होते आणि जानकी म्हणते अनेक खेळ्या खेळून झालाय, आता कोणता नवीन डाव खेळण्यासाठी इकडे आलेस का ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते तुझं काय आहे सगळं इकडे? यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी माझं काही नाहीये, तू जी काही कुरघोडी करतेस ना त्या कुरघोडीमध्ये मी तुला अजिबात यशस्वी होऊ देणार नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते तू प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या फाटक्यात पाय घालायला काय येतेस? यावरती मग आता जानकी सांगते मुळातच तू जी काही कारस्थानं करत आहेस ना ही थांबव ऐश्वर्या, तू आता या सगळ्यामध्ये जे काही करतेस ना ते ते सगळं सगळं थांबव. त्यावरती ऐश्वर्या म्हणते हे बघ जानकी, तू माझ्याशी काही आगाऊगिरी करू नकोस, तुला काय भे आहे, तुझ्याकडे काय पुरावा आहे? यावरती मग आता जानकी सांगते अगं तुझ्या इतकी नीच बाई मी पाहिली नाही, तुझं जर का आता सौमित्र भाऊजींसोबत लग्न मोडलं होतं तर त्यांना मिळवण्यासाठी त्यांना किडनॅप केलंस, इन्स्पेक्टर साहेब हिलाच पकडून आत टाका, किती चुकीच्या गोष्टी ही करत आहे असं आता जानकी म्हणायला लागते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते ठीक आहे इन्स्पेक्टर साहेब टाका मला आतमध्ये, पण पण मला एक गोष्ट कळली पाहिजे की आता मी कोणता गुन्हा केलाय किंवा तुमच्याकडे काय पुरावा आहे. कधीही हे सगळं करण्यासाठी पुरावा लागतो ना. इकडे तोपर्यंत सारंग आता सुमित्राला कॉल करतो आणि हॅलो आई, आज काय चाललंय? आज मी इथे पूर्णपणे अडकून पडलेलो आहे आणि मला आज भेटायला कोणीच आलेलं नाहीये. रोज मला दादा वहिनी असं कुणीतरी भेटायला येतं, पण आज कोणी आलं नाहीये, काय झालंय? तिकडे सगळं ठीक आहे ना? यावरती आता इकडे सुमित्रा सांगते अरे काय सांगू तिला, इकडे काहीही ठीक नाहीये आणि तुला भेटायला न येण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशवरती हल्ला झालेला आहे. यावरती मग सारंग गडबडतो, काय ऋषिकेशवरती हल्ला? ऋषिकेश दादाला काय झालं, ठीक आहे म्हणतो. यावरती सुमित्रा म्हणते हो आत्ता तरी सध्या तो ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊस, पण इतक्यात काही तुला भेटायला येता येणार नाही, एक बुरखाधारी माणसाने त्याच्यावरती हल्ला केलाय. सारंग म्हणतो काय बुरखाधारी माणूस? आई ज्या वेळेला मी आपल्या घराच्या बाहेर आलो होतो ना त्यावेळेला एक बुरखाधारी माणूस मी पाहिला होता. मी पाहिलं होतं की तो माणूस आहे ना तर तो माणूस तिकडे बाहेर उभा होता आणि बाहेर उभा राहून आता आपल्या घराची टेहळणी करत होता. त्यानंतर मी इन्स्पेक्टर साहेबांना सुद्धा सांगितलं की एक माणूस घराची टेहळणी करतोय आणि त्यावरती त्यांनी काही ॲक्शन घेतली की नाही मला माहीत नाहीये, पण दादा वहिनीचा शोध चालू आहे. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते ठीक आहे, मी तुला सगळं काही घडेल ते कळवत जाईन असं म्हणत सुमित्रा आता इकडे फोन ठेवते. सारंग सुद्धा फोन ठेवतो आणि विचार करतो दादा वहिनीच्या जीवावरती कोण आणि कसं उठलं असेल. तोपर्यंत मग आता जानकी सांगायला लागते इन्स्पेक्टर साहेब हे हिचे वडील आणि हे हिचे वडील आहेत ना, हे आपल्या मुलीची अनेक लग्न फायद्यासाठी करत असतात. म्हणजे आता आधी सौमित्र भाऊजी त्यांच्यासोबत नाही जमलं तर सारंग मग घरामध्ये कब्जा करणार नाही, आता ऋषिकेश, ही सगळी सगळी आता इकडे यांची जी काही नाटकं आहेत ना ही नाटकं बंद झाली पाहिजेत. त्यावरती मग आता सयाजीराव म्हणतात, ए जानकी बस कर, माझ्या मुलीसाठी स्थळ घेऊन कोण आलं होतं? तूच आली होतीस ना आमच्या घरामध्ये. यावरती जानकी म्हणते, सगळ्यात मोठी आयुष्यातली चूक झालेली आहे. त्यावरती मग ऐश्वर्या सांगायला लागते, काही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा मी आता तुला काही सोडणार नाहीये जानकी. आणि इन्स्पेक्टर साहेब, तिच्याकडे कोणताही पुरावा नसताना माझ्यावरती हे असले घाणेरडे आरोप करण्याची तिची हिंमत झाली तरी कशी, असं म्हणत ऐश्वर्या पोलिसांनाच उलटा जाब विचारते. आता इकडे पोलिसांना काहीच कळत नसतं की नक्की चाललंय तरी काय आणि ह्या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काय प्लॅनिंग शिजत आहे. आणि हे सगळं होत असताना ऋषिकेश जानकीचा हात धरतो आणि चल जानकी, आपल्याला इथून निघायचं आहे असं म्हणतो. त्यावरती चिडलेली ऐश्वर्या म्हणते, हात सोडा ऋषिकेश, हात सोडा ऋषिकेश, असं कसं परक्या बाईचा तुम्ही आता हात धरू शकता? परकी बाई या सगळ्यामध्ये तुमचा हाताला उभी राहून धरून उभी कशी राहू शकते? हा म्हणजे आता मी तुमची बायको आहे ना, मग बायको सोडून दुसरी जी कोणी बाई असेल ती परकीच झाली, तुम्ही का हे सगळं करताय असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे ऋषिकेशला हात सोडायला लावते. ज्या वेळेला ती आता ऋषिकेशला हात सोडायला लावते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता इकडे ऐश्वर्या ऋषिकेशचा हात धरते. ऋषिकेशला खूपच वाईट वाटत असतं किंवा राग येत असतो, पण आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना चौकशीला देऊन जानकीने खूप मोठा धमाका केलेला असतो. बरं, हे सगळं होत असताना मग मेहंदीचा प्रोग्राम सुरू होतो. मेहंदी काढण्यासाठी आता इकडे सगळेजण आलेले असतात आणि ऋषिकेश नाईलाज असतो मेहंदी काढण्यासाठी बसलेला असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे जानकीला बोलवते ऐश्वर्या आणि जानकी ये ना, माझ्या हातावरती तू मेहंदी काढ, म्हणजे माझ्या हातावरती नाव काढ बरं का ऋषिकेशचं. जानकी बिचारी उदास अंतःकरणाने नाव लिहिण्यासाठी आता पुढे येते. त्याच वेळेला जानकी नाव लिहिणार तितक्यात नानासाहेब तिकडे येतात आणि थांबा असं जोरात मोठ्याने इशारा करतात आणि मग मात्र जानकी घाबरते आणि सगळेजण त्या दिशेने पाहायला लागतात.